देशामध्ये पाचव्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया पूर्ण होतीये. देशामध्ये दुपारी तीन वाजेपर्यंतची जर आकडेवारी पाहिली तर सत्तेचाळीस पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान संपूर्ण देशात आतापर्यंत झालेलं आहे. दुपारी तीन वाजेपर्यंतची टक्केवारी आपण बघतोय. Maharashtra त अडतीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के एवढंच मतदान झालेलं आहे आणि आज देशभरामध्ये जेवढेही मतदारसंघ आहेत, जेवढेही राज्य आहेत, त्या सर्व राज्यांमध्ये Maharashtra त सर्वात कमी मतदान झालेलं आहे. Maharashtra चा जर विचार केला तर Maharashtra मध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक तर सर्वात कमी मतदान कल्याणमध्ये झालेलं आहे.
असं आहे की संपूर्ण माझ्या राजकीय जीवनातल्या अभ्यासामध्ये Maharashtra मध्ये कधीही पाच टप्प्यामध्ये मतदान झालेलं नाही. Maharashtra तूनच केंद्रातल्या सरकारचा हद्दपार होण्याचा मार्ग मोकळा झालेला असल्यामुळं Maharashtra मध्ये जास्तीत जास्त पंतप्रधानांना सभा घ्यायला संधी मिळावी याकरता म्हणून ते पाच टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. परंतु माझ्या अनुभवानुसार जेवढं हे मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे.
देशात Maharashtra त सर्वात कमी मतदान झालेलं आहे. अडतीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतकंच मतदान तीन वाजेपर्यंत झालेलं आहे. देशाचा जर विचार केला तर पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक बासष्ट टक्के मतदान झालंय आणि Maharashtra त अवघे अडतीस टक्के इतकं मतदान झालंय. आता पुढच्या काही वेळामध्ये नक्की किती मतदान, आता पाच वाजलेले, सव्वा पाच वाजलेले, पुढच्या पाऊण तासामध्ये नक्की किती मतदान होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. Maharashtra मध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालेलं आहे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान झाल्याचं समोर आलंय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल भोईटे आणि महेंद्र जोईल हे दोन्ही प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आपण सर्वात पहिले जाऊयात महेंद्र जोईल यांच्याकडे. महेंद्र, आपल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये आपण सकाळपासून पाहताय कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
पाहायला गेलं तर सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. बरेच ठिकाणी मतदान केंद्रावरती रांगा पाहायला मिळाल्या, पण दुपारचा जो वेळ होता त्यानंतर काही ठिकाणी थोडंसं उन्हाच्या तडाखा लोकांना बसत होता, रणरणत्या उन्हात लोकांना बाहेर पडणंही थोडंसं जड वाटत होतं, म्हणून दुपारचा हा मधला वेळ आहे त्यावेळेस मतदान कमी झाल्याचं दिसून आलं.
जी
ईशान्य मुंबईत आतापर्यंत एक थर्टी नाईन पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढंच मतदान झालं. उत्तर मुंबईत एकोणचाळीस पूर्णांक तेहतीस आणि उत्तर मध्य मुंबईत सदतीस पूर्णांक सहासष्ट, तर दक्षिण मध्य मुंबई दक्षिण मुंबईत छत्तीस पूर्णांक चौसष्ट आणि दक्षिण मध्य मुंबईत अड-
जी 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 नक्कीच आकडेवारी तर आपण सुरू ठेवलेलीच आहे. आकडेवारी संदर्भात आपण माहिती देते. आपल्यासोबत धुळ्यातून आपले प्रतिनिधी तुषार परदेशी सुद्धा जोडले गेलेले आहेत. तुषार, आपण सांगा धुळ्यामध्ये नक्की काय घडतंय, धुळ्यामध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, काही मतदान केंद्रांवर काही राडा वगैरे असे काही प्रकार झालेले आहेत का की सुरळीत मतदान होत आहे? तुषार.
नक्कीच सकाळ नक्कीच सकाळपासून मतदारांमध्ये मोठा उत्साह देखील दिसून आलेला आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदारांनी मतदानासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर निघाले. आबाल वृद्ध असो किंवा तरुण असो किंवा पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांची संख्या असो, हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहे.
जी
आता दुपारी तीन वाजेपर्यंत पाहिलं तर एकोणचाळीस टक्के मतदान हे झालेलं आहे. कुठल्याही म्हणजे अनुचित प्रकार घडावा नाही किंवा कोणी अजून म्हणजे मतदान केंद्रावरती काही किरकोळ घटना झाल्या असतील, परंतु या व्यतिरिक्त अजून कुठे पण मतदान आतापर्यंत सुरळीत सुरू आहे.
जी जी
काही भागामध्ये जे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देखील पाहणी केली, मतदान केंद्रावरती काही व्यवस्था, पाण्याची सोय असेल किंवा उन्हाच्या तडाख्यामुळे मतदारांना त्रास.
तर आतापर्यंत धुळ्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडते. शेवटचे पंचेचाळीस मिनिटं उरलेली आहेत मतदानासाठी. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे सुद्धा जोडले गेलेले आहेत. कुणाल, ठाण्यामधली जर आपण लढत पाहिली तर दोन शिवसैनिकांमध्ये लढत आहे, दिघेंच्या दोन शिष्यांमध्ये लढत आहे. कशा पद्धतीने ठाणेकरांनी मतदानासाठी प्रतिसाद दिलेला आहे?
तेजल, मागील जर मतदान पाहायचं झालं तर एकोणपन्नास टक्के मतदान जे आहे ते मतपेटीत बंद केलं होतं ठाणेकरांनी.
जी
मात्र आजचा आकडा जो आहे तो थोडा कमी प्रमाणात पाहायला मिळतोय, छत्तीस टक्केच आकडा आहे. मात्र ठाण्यातला जो काही मतदारसंघ जो पाहिला जातो या संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची एखादी सत्ता आहे, कारण साईच्या साई विधानसभेवरती महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे हे मतदानाचा टक्का कमी होणं हा महा महायुतीसाठी घातक ठरणार आहे.
जी
कारण महायुतीचं मतदान म्हणजे महायुतीच्या मतदारांचा वर्ग या संपूर्ण ठाणे लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा प्रकारे टक्का कमी होणं हे महायुतीसाठी घातक असू शकतं. मात्र सकाळपासून अकरा वाजेपर्यंत जरी मतदानाचा टक्का कमी असला तरी सुद्धा दुपारच्या वेळेत हा टक्का वाढलेला आहे. मात्र दुपारच्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या झळा बसू लागल्यानंतर थोडं कमी आलेलं आहे. आता जसं जसं ऊन कमी होत चाललंय, जरी मतदानाच्या शेवटचे पंचेचाळीस मिनिटं जरी बाकी शिल्लक असतील तरी सुद्धा या पंचेचाळीस मिनिटांमध्ये देखील उच्चांक गाठण्याची शक्यता आहे, कारण प्रत्येक मतदान केंद्राबाहेर भल्या मोठ्या रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मागील निवडणुकीच्या मतदानाच्या तुलनेत या निवडणुकीत जो एकोणपन्नास टक्क्याचा आकडा आहे तो पार होतोय का किंवा ठाण्यातून सर्वाधिक मतदान होतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी नक्कीच आपल्यासोबत महेंद्र जोयल सुद्धा जोडले गेलेले आहेत.
तेजल.
महेंद्र, काही ठिकाणी प्रकार काही प्रकार असे घडलेले आहेत का, राड्याचे वगैरे काही अशा बातम्या समोर आलेल्या आहेत का?
सध्या दुपारी एक बोर वर्सोवा येथे मतदारसंघात एक भाजपा गट भाजपात आणि शिंदे गटाच्या ज्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी बाचाबाची झाली होती ते शंभर मीटरच्या आतमध्ये आल्या आल्यापासून त्यांना रोखलं नाही असं पोलिसांनाही ते सांगत होते आणि नंतर पोलिसांनी मध्यस्थी करून निवडणूक अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून तो वाद निवडला आणि त्यानंतर दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना एक साईडला करून तो पूर्णपणे करण्यात आला.
जी
त्यानंतर काही ठिकाणी आता मतदानचा मतदानाच्या काही ठिकाणी म्हणजे रांगाच रांगा लागलेल्या दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी मतदान केंद्रावरती आता एक पाऊण तास उरलाय, त्यामुळे जास्तीत जास्त लोक घराच्या बाहेर पडून हा मतदान मतदान करायचं आणि मतदानला गर्दी झालेली दिसून येते केंद्रावरती.
जी आपण पुन्हा एकदा धुळ्यामध्ये जातो. धुळ्यामध्ये तुषार परदेशी आहेत आपल्यासोबत. तुषार, गेल्या वेळची म्हणजे दोन हजार एकोणीसची जर तुलना केली तर यावेळेस मतदारांचा उत्साह किती आहे, त्यावेळेस किती टक्केवारी होती आणि यावेळेस टक्का किती वाढू शकतो?
नक्कीच गेल्या पंचवार्षिकला मतदानाचा टक्का हा अठ्ठावन्न टक्के होता, परंतु ह्यावेळेस आतापर्यंत तीन वाजेपर्यंत आपण एकोणचाळीस टक्के आता मतदान झाले आणि शेवटच्या आठवड्यात पंचेचाळीस मिनिटं आता बाकी आहे.
जी
तर काही मतदान केंद्र अजून देखील मोठ्या प्रमाणात गर्दी लागलेली आहे. नक्कीच ह्यावेळेस उत्साह देखील मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये आहे. नक्कीच ह्यावेळेस टक्का हा याच्या गेल्या वेळेच्या पुढे हा जाण्याची शक्यता आहे, म्हणजे साठ टक्केच्या जवळपास मतदानाचा टक्का हा जाईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
जी आपण ठाण्यामध्ये जातोय. ठाण्यामध्ये आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आहेत. कुणाल, शिवबाठाकडनं असा आरोप करण्यात आलेला आहे की मतदारांना संभ्रमात टाकण्याचे प्रकार घडतायत, मतदारांची नावे दोन दोन तीन तीन वेळा विचारली जात आहेत, मतदारांसोबत मुद्दामून मुद्दामून हे सगळं केलं जाते, तर अशा खरोखर बूथ लेव्हलला काही घटना घडतायत का? आपल्या निदर्शनास काय आलेलं आहे?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर बोगस मतदान होतंय असा देखील शिवबाटाकडून आरोप जो आहे तो करण्यात आला होता आणि अशा प्रकारचा एक प्रकार जो आहे तो आपल्या निदर्शनास आला होता.
जी
म्हणजे सेंट जॉन या ठिकाणी ज्यावेळेस राजन विचारे हे मतदानासाठी गेले होते त्यावेळेस एक मतदार असा होता की जो मतदान केंद्रावरती गेल्यानंतर त्याला असं कळलं की आपलं मतदान तर झालेलंच आहे, मात्र त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी फोन केला, राजन विचारे यांनी स्वतः मध्यस्थी केली आणि त्या मतदाराला मतदान करू द्यायला लावलं.
जी
आणि आपण जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत, दोन ते तीन तास हे मतदानासाठी लागतायत. त्यामुळे आता ही जी प्रक्रिया आहे ही पाच ते पाच वाजता संपणार आहे, सहा वाजता संपणार आहे.
जी
मात्र जर गर्दी जर तशीच राहिली तर आठ वाजेपर्यंत सुद्धा ही मतदान प्रक्रिया सुरू राहणार.
तर टक्केवारी काहीशी वाढेल असंही दिसतंय. धन्यवाद कुणाल, तुषार आणि महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.